रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या संदर्भात व त्याचबरोबर केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील तसेच देशातील नऊ कोटीपेक्षा जास्त शेतकरी बांधवांना दिली जाणारी पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या तीन ते चार मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की शेतकरी बांधवांनी पाहण्याचा प्रयत्न करावा व जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओसुद्धा पाठवण्याचा व आमच्या चॅनलवर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करण्याचा प्रयत्न शेतकरी बांधवांनी नक्की करावा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना म्हणजे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये राबवली गेलेली योजना. तर या योजनेचे आतापर्यंत शेतकरी बांधवांना सहा हप्ते मिळालेले आहेत. आता शेतकरी बांधवांना प्रतीक्षा लागलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची. तर शेतकरी बांधवांनो, आता शेतकरी बांधवांचा शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचा आणि म्हणजे पैसे लागण्याचा पिरियड म्हणजे खरीपाची पेरणी. तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगामाच्या पेरणीच्या पूर्वी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा व पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता वितरित होईल का, अशी शेतकरी बांधवांना प्रतीक्षा लागलेली आहे. मोठ्या प्रमाणात न्यूज चॅनलच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात येत आहे की पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता येणाऱ्या जून महिन्यामध्ये वितरित होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, नेमकं तथ्य काय, नेमकं शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जूनमध्ये पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता व त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता वितरित होईल का? तर शेतकरी बांधवांनो, नक्कीच शेतकरी बांधवांना या दोन्ही हप्त्याचं वितरण जून महिन्यामध्ये होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण जर विचार केला तर पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सात सहावा हप्ता. तर पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित बिहार येथे वितरित करण्यात आलेला होता. तर शेतकरी बांधवांनो, त्या हप्त्याला फेब्रुवारी चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बिहार येथील कार्यक्रमानिमित्त त्या हप्त्याचं वितरण आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभ हस्ते करण्यात आलेलं होतं. तर शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर आपण जर आपण जर बघितलं तर नमोचा सहाव्या हप्त्याचं वितरण आपल्याला वाटत होतं की चोवीस फेब्रुवारीलाच होईल, पण शेतकरी बांधवांनो त्यावेळेसच झालं नाही. तर राज्य सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं की आम्ही एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सहाव्या हप्त्याचं वितरण करणार आहोत. तर एकतीस मार्चपासून त्या हप्त्याचं वितरण सुरू झालं आणि दहा एप्रिलपर्यंत राज्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता वितरित झालेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा व पीएम किसान योजनेचे आतापर्यंत एकोणीस हप्ते जर वितरित झाले नसतील तर शेतकरी बांधवांनो, कृषी विभागाच्या माध्यमातून म्हणजे मे अखेरपर्यंत एकतीस मेपर्यंत एक विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. तर आपण त्या मोहिमेमध्ये सहभाग नोंदवावा. ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही पीएम किसान योजनेचे एकोणीस हप्त्यातले काही हप्ते व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहा हप्त्यापैकी काही हप्ते जर मिळालेले असतील, काही मिळाले नसतील तर त्या शेतकरी बांधवांनी आपापले महाई सेवा केंद्रावर जाऊ शकता किंवा तहसील कार्यालय असेल, तलाठी कार्यालय असेल किंवा कृषी विभागाचं कार्यालय असेल, या कार्यालयात जाऊन आपले प्रॉब्लेम नेमकं कुठं अडकलेला आहे ते आपण जाऊन चेक करण्याचा प्रयत्न करावा. तर कोणत्याही क्षणी जूनच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सहाव्या हप्त्याचं व पीएम किसान योजने सॉरी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सातव्या हप्त्याचं व पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचं वितरण राज्यातील नऊ राज्यातील एक कोटी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये व देशातील नऊ पॉईंट तीन कोटी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नऊ कोटीपेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनो, आपली ही डॉक्युमेंट जर बरोबर असतील, राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून दोन ते तीन महत्त्वाच्या अशा अटी घालून दिल्या होत्या. त्या अटी होत्या म्हणजे ई के वाय सी पूर्ण असणे, बँक खात्याशी आधार संलग्न असणे, लँड सीडिंग नंबर एस असणे, हे तीन ते चार डॉक्युमेंट ज्या शेतकरी बांधवांची बरोबर होती तर त्या शेतकरी बांधवांना आतापर्यंत पीएम किसान योजनेचे एकोणीस व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे सहा हप्ते वितरित झालेले आहेत. तर ज्या तर ज्या शेतकरी बांधवांची बरोबर नसतील तर त्या शेतकरी बांधवांनी मे अखेरपर्यंत आपली ही सर्व डॉक्युमेंट बरोबर करून घ्यावी, कारण की जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा व पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता वितरित होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या संदर्भात व पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.